पुणे अहमदनगर संभाजीनगर अशा 230 किलोमीटर लांबीच्या सहापदरी ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे साठीचा सामंजस्य करार शुक्रवारी 8 मार्चला नागपूरमध्ये पार पडला. केंद्राच्या रस्ते परिवहन आणि महामार्ग विभाग तसेच maharashtra सरकारचा सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यात सामंजस्य करार झाला. या नव्या सहापदरी एक्सप्रेस वेमुळे पुण्याच्या समृद्धी महामार्गासोबत कनेक्टिव्हिटी निर्माण होईल. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत हा सामंजस्य करार झाला. पुणे अहमदनगर संभाजीनगर या रस्त्यावर 6 टोल असणार आहेत, त्यामुळे उत्पन्न चांगले मिळेल, कारण या मार्गावर वाहतूक मोठ्या प्रमाणात असेल. तसेच या नव्या मार्गावरून नागपूर ते संभाजीनगर 4 तासात आणि तिथून पुणे 2 तासात जाता येईल, असे यावेळी बोलताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले. पुण्यापासून नगर मार्गे संभाजीनगरला रस्त्यावरील अतिक्रमण काढून आजूबाजूला सर्व्हिस रोड बनवा, नवा बांधला जाणारा मार्ग उत्तम बनवा, जुन्या रस्त्याशी नव्या रस्त्याला जोड रस्ताही द्या. या रस्त्याच्या बाजूला बीड आणि नगर जिल्ह्याचे जे दुष्काळी भाग आहेत तिथे नव्या औद्योगिक वसाहती तयार करा, अशा सूचनाही गडकरी यांनी यावेळी केल्या. संभाजीनगर ते नगर आणि नगर ते पुणे प्रचंड संख्येने वाहने धावतात, त्यामुळे वाहतूक कोंडी आवश्यक होते, त्यामुळे हा नवा रस्ता आवश्यक होता, असे यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितले. नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्ग झाल्यानंतर पुण्याला समृद्धी महामार्गाशी कनेक्ट करणे आवश्यक होते. या नव्या मार्गामुळे ही कनेक्टिव्हिटी तयार होईल. नागपुरातून 6 ते 7 तासात पुणे येथे पोहोचणे शक्य होईल. समृद्धी महामार्ग गोंदिया आणि गडचिरोलीपर्यंत विस्तारित करणार असल्याचंही यावेळी पुढे बोलताना फडणवीस यांनी सांगितले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.